बघा आपल्या आईने घेतला बाबू दादाचा कारा. तो नुसतं नको मारू बोलतो, नको मारू, नको मारू. एक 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 बचाव, एक बचाव. तर बघा मित्रांनो, मच्छीला घेतलं वाव रश्श्यासाठी आणि हे फ्राय करायला मासा घेतला. कुठला माहीत नाही मला, नाव माहीत ॲक्च्युली. चला
हे द्या मला.
आपलं विटा लोड होते शर्ट.
हे शंभर दे. म्हणजे तुझा पती काय आता तुला सवय लावून घेतले का एक दोन. अरे अरे
जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आपल्या आजच्या ब्लॉगला सुरुवात करूयात. पाठीमागे बघू शकता डबर वगैरे पडलेलं आहे, अर्धा मटेरियल यायचे बाकी आहे, अजून खोलाखोली पण आपली बाकी आहे. इकडं आपला बारूकसा घर, काही दिवस आपल्याला तर इथेच राहायचे आहे. आणि कपडे वगैरे पण धुवून सुकत टाकलेत, अर्धे धुतलेत अर्धे मशीनलाच लावलेत, अजून ते व्हायचे धुवून. तर चला तोपर्यंत कपडे वगैरे धुवून अर्धे धुतलेत, अर्धे सुकत टाकते. तर मित्रांनो हे बघा आपलं कपडे सगळं धुतलेत. हे बँडवाल्यांचे आहेत चार, ते हातात धुवायला लागतात आणि बाकीचे कपडे सगळे मशीनला लावलेले, पॅन्टी वगैरे. तर आपले कपडे झाले फायनली धुवून. आता बनवायचे जेवण. तर चला जाते घरात आणि अजून ममताचं पण ब्लाऊज शिवायचे, तर ब्लाऊजवर पण बसायचे. तर मित्रांनो आपलं दुकान सकाळीच मी साफ वगैरे केलं आहे आणि सेटअप वगैरे सगळं केलं आहे. आता फक्त मशीनवर बसायचे, मशीनवर सगळं उचलायचे कचरा वगैरे. मग ममताचं ब्लाऊज शिवायला घेते आता.
हे द्या मला.
आपलं विटा लोड होते शर्ट.
हे शंभर दे. म्हणजे तुझा पती काय आता तुला सवय लावून घेतले का एक दोन. अरे अरे.
तर मित्रांनो इथे घेतलं आपला ममताचं ब्लाऊज शिवायला. तेवढं झाला मच्छीवाला, आई गेलात मच्छी आणायला. तर बघू शकता मच्छी आता जवळपास बारा वाजून गेलेत, साडेबारा झाले ते बघा. आणि मच्छीवाला या टायमाला आले, जेवायच्या टायमाला. आमच्याकडे असंच असतं. तर बघा मित्रांनो मच्छीला घेतलं वाव रश्श्यासाठी आणि हे फ्राय करायला मासा घेतला, कुठला माहीत नाही मला, नाव माहीत ॲक्च्युली. चला आता लसूण वगैरे निसते आणि मच्छी फ्राय विथ वावीचा रसा. तर मित्रांनो इथे मच्छी धुवून घेतले, याचं डोकं ठेवलं काढून आणि तशी मांदेली घेतल्यात आणि वाव आहे रश्श्यासाठी. आणि तशी टोमॅटो कट केलं आहे, हिरवी मिरची आहे आणि शेकट्याच्या शेंगा आहेत, रश्श्यात चांगल्या लागतात वावीच्या, ते धुवून घ्यायच्यात नंतर. आणि इथे आलं लसूण पेस्ट करून घेतले खलबत्त्यामध्ये. तर चला आता बनवू आपण मच्छी.
तर मित्रांनो, हे बघा, आता घेतले मच्छी फ्राय करायला. हे मच्छी मॅरिनेट केले आणि आपले मांदेले होते ते सगळे टाकले फ्राय करायला. इंडक्शन होते ठेवलं आता आणि वाव टाकले रश्श्याला बनवायला. हा बघा वाव वाव, हे बघा, हे बघ वावीचा रस्सा आणि भाकर एकच आहे सकाळची आणि भात झाले आपलं ऑलरेडी. तर चला, जेवणाची तयारी तर झाली. जवळपास मला वाटतं दीड वाजले आम्हाला जेवायला. तर मित्रांनो, आपल्या ममताचा ब्लाऊज शिवायला घेतलेला, झाला शिवून, तिच्याकडे केला हँडओव्हर. आणि आता कसं शिवलाय लुक वगैरे ते उद्या येणार आहे इकडे दाखवायला, तेव्हाच दाखवतो तुम्हाला सगळ्यांना. चला बाय बाय कर.
बाय.
हां, उद्या दाखवायला आहे का?
हो मग.
हां चल. तर मित्रांनो, फायनली आपलं मगाशी जेवण वगैरे झालेलं ना, भांड्यांचा पसारा भरपूर होता, नेहमीप्रमाणेच जालाभर भांडे होते. सगळा ओटा वगैरे आता क्लीन केलं आहे. अजून संध्याकाळचं जेवण व्हायचे आहे आणि संध्याकाळची भांडी पण यायचे बाकी आहेत, व्हायचे बाकी आहेत. तर आता साफसफाई करायची आहे. आता झाडू वगैरे मारून घेते. भांडी तर झाली घासून ना. बाबूदादा बाहेर आहे, बदकांच्या सोबत खेळतोय आपल्या. बघा, आपल्या आईने घेतलं बाबूदादाचा कारा. तो नुसतं नको मारू बोलतो, नको मारू, नको मारू. एक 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 बचाव, एक बचाव, एक बचाव, बचाव, एक बचाव. असा
हल्ली जा, हल्ली जा, हल्ली जा.
बदक कुठे दे, बदक कुठे आहेत? बदक उचल.
गेली घरात, चल.
अरे काढ एक घरातून बाहेर काढ ना. एक पकड ना, एक पकड. जा, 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 जा.
जाऊन दे, त्याने दमवली त्याने, ती गेलं घरात. जाऊन दे आता.
तू दमावला बदकला.
मग त्याने आता ती घुसली घरात. चल, जाऊ नको आता तिकडं. मी आता ही काठी तू मला द- मला वैतूक दे ना, मी तुला आता काठी खाली मारीन.
तू नको जाऊ, तू नको जाऊ.
शी, घाणी तिथं जाऊ नको. वास येतो तिथं बघ बदकांच्या घाणीचा.
छी, कांदा आहे.
चल, त्यांना बदकान तिकडे जाऊन
बाबू दादा गेला बदकांच्या घरात जायला. मागच्या वेळेस गेला तर सुकी होती जागा, आता ओली आहे. आता नको जाऊ, आता गंदी आहे.
चल ये.
तर मित्रांनो, आज संध्याकाळी पण परत मच्छीच आणले आपण या हलवा मासा. इथे भात घातले बघा, भात उतू गेलाय, पेज उतू गेले भाताचे. आणि मी इथे घेतलं कपडे धुलायला, आईची साडी घेतली आणि आमच्या इथं आलं बघा, इथे कपडे वगैरे धुलायला घेतलेत. इथले सगळे कपडे काढलेत ना, बोचकी बांधून नेलेत. जसं आलो आलो सगळ्यांचं कपडा आमचं बेडातच जायचे. आजपासून सुरुवात झाली. तर चला, कपडे वगैरे धुलते आणि आई बनवणार आहेत मच्छी. तर अजून बघू काय काय ते. मित्रांनो, हे बघा मच्छी रश्श्याचे बनवले आणि भाऊंच्यासाठी चिकन आणले, तो पण रश्श्याचंच बनवले. आता आपण जेव्हा ताट बनवते आणि आपण म्हणजे दुपारचीच आम्ही जी बनवलेली वाव ती वापरतात वाव दे, त्यांच्यासाठी दुपारची देते मच्छी आणि बाकीचे ते आम्ही खाऊ थोड्या वेळानंतर. तर मित्रांनो, बाबू दादाने बघा काय घेतलंय. ह्यो काय बाबू दादा, तू ना आंघोळ केली आहेस ना? तुझ्या तोंडाकडे बघून वाटत नाही तुझी आंघोळ केली म्हणून. बस बस बस.
तर बघा मित्र, बाबू दादाने घेतलं बॉडी लोशन, तोंडाला लाव ना का. तर चला आता जायचे जेवायला. मस्तपैकी सगळ्यांचं झालंय, माझं जेवायचं बाकी आहे फक्त. इथं आमच्या आई पण बसल्या जेवायला. आणि चला आता.
पप्पा पप्पा
काय बोलतो? ए, काय बोलतो? ए, कातोड्या. काय बोलतो? काय बोला परत बोल, काय बोला परत बोल,
काय बोलला? काय बोलला?
फटकावेल तुला आलं जायडा कातोड्या. तर चला पब्लिक, जेवण वगैरे झालंय सगळं आपलं. आणि आता घासायचे भांडी. आपला रोजचाच पसारा आहे, रोजचेच भांडी आहेत आणि सगळं नॉनव्हेज आहे. आणि उद्या गुरुवार पण आहे आणि चतुर्थी आहे पण, त्याच्यामुळे पूर्ण क्लीनअप करायला लागेल. आणि भाजी वगैरे जेवढी असेल तेवढी काढून एक याच्यामध्ये कुत्र्यासाठी टाकायला लागेल आणि अर्धा बदकांसाठी ठेवायला लागेल. तर चला क्लीनअप करते, भांडे वगैरे घासते. पापा बघा आणि चल. तर मित्रांनो बघा आपला ओटा वगैरे क्लीन झाले आणि तशी भात आणि भाजी ठेवले. भाऊ अजून जेवायचे आहेत आमचे, आले नाही येत. आणि आमचे बाबू दादा बघा काय करतो, काय करतो तू? ओय करतो काय तू? हे बघा. तर मित्रांनो आपले भांडे वगैरे घासून झाले आणि जेवण आहे, भाऊ येतील सेकंडवरून त्यांच्यासाठी. आणि बाबू दादा बघा आपला. बाबू दादा काय करतो तू? हा काय. तर चला आपले कामावर आवरलेत आणि आपला ब्लॉग पण याच्याच एंड करतो. बाय बाय. कसं वाटलं कमेंट करून नक्की सांगा. आज जाम दमलो तसं, ब्लाऊज वगैरे शिवला, आराम पण नाही करायला भेटला, झोपा पण नाही करायला भेटला. तर चला बाय बाय.